आज मी तुम्हाला खजूर आणि डिंकाची वडी दाखवते.
येस. ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Hi friends, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiच्या गणेशोत्सव स्पेशल बाप्पाचा नैवेद्य या कार्यक्रमात खूप खूप स्वागत आहे. आणि आज माझ्यासोबत एक अशी सेलिब्रिटी, बरोबर सेलिब्रिटीच म्हणणार मी, कारण की त्यांनी महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला आहे त्यांच्या यूट्यूब चॅनलने, खूप धुमाकूळ घातला आहे त्यांच्या रेसिपीनी. तर आपण आज आता तुम्हाला कळालं असेल ना माझ्या थंबनेलवरनं आणि माझ्या प्रोमोवरनं, तर येस, आज आपल्यासोबत आहेत अर्चनाताई आणि आज आपल्याला त्या गणेशोत्सव स्पेशल रेसिपी आपल्याला दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
आणि आज आपण काय बघणार आहोत?
खजूर डिंक वडी.
खजूर डिंक, बाप्पाचा नैवेद्य स्पेशल.
येस.
तर आपण ताईंकडे जास्त वेळ बोलूयात नको, कारण आपल्याला तिकडे खूप गप्पा मारायच्यात किचनमध्ये.
येस, किचनमध्ये. येस.
तर आपण जाऊयात, चलो.
हो, चला लवकरच जाऊया.
आज पुन्हा एकदा अर्चनाताई आमच्या स्टुडिओमध्ये आलेल्या आहेत आणि आज त्या आपल्याला अजून एक छान रेसिपी दाखवणार आहेत, बाप्पासाठी नैवेद्यासाठी रेसिपी दाखवणार आहेत. मुळात त्यांची ही खासियत आहे की ते कमी साहित्यामध्ये खूप छान आणि सोपी रेसिपी दाखवतात, पटपट बनणारी रेसिपी दाखवतात. आपण अर्चनाताईंनाच विचारूया की ते आता आपल्याला काय दाखवतात.
आज मी तुम्हाला खजूर आणि डिंकाची वडी दाखवते.
येस.
म्हणजे कसं आहे की खजूर म्हटल्यावर आपण खजुराचे ड्रायफ्रुट्स घालून लाडू करतो किंवा खजूर पात्रा तो रोल करतो जो खसखस वरण असतो ते, किंवा खजुराचे हल्ली मोदक बरेच जण करतात, मीही दाखवलंय बऱ्याच वेळा.
हो.
पण म्हटलं की खजूर आणि जरा डिंकाचं कॉम्बिनेशन छान असेल म्हटलं, म्हणून ही माझी इनोव्हेटिव्ह अगदी म्हणजे 2 दिवसापूर्वी अगदी डोक्यात आलेली रेसिपी आहे. तर मी तुम्हाला दाखवते की खजूर डिंकाची वडी आपण कशी करायची.
चालेल.
तर सर सुरुवात करूया.
हो. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे?
त्यासाठी लागणार आहे खजूर, डिंक, साखर, साजूक तूप, बारीक चिरलेला पिस्ता, दुधाची पावडर.
मध्यम ठेवायचा का गॅस?
हा जरासा कमी करूया आणि आधी आपण तूप घालूया.
येस. तूप किती चमचे टाकलेत आपण?
साधारण मी 2 टेबलस्पून तूप घेते इकडे,
मुळात एकदम घरातल्या साहित्यात तुम्ही, है ना?
अगदी घरातल्या साहित्यामध्ये. त्याच्यानंतर आपण घेऊया डिंक. डिंक हार्डली मी 2 ते 3 टेबलस्पून घेतलेला आहे.
येस.
आणि आता गॅस मोठा करायचा आहे आणि डिंक टाकायचा आहे आणि तो डिंक तिकडेच्या तिकडे मस्तपैकी फुलवून घ्यायचा आहे.
ओके.
तो आता फुलत जाणार, जसं जसं तूप तापणार तो फुलणार.
फुलणार. ह्या सगळ्या रेसिपी सुचतात कशा तुम्हाला? म्हणजे
सुचतात.
मी म्हटलं ना, माझ्या डोक्यावर अन्नपूर्णा देवीचा हात आहे असं म्हणायला अजिबात हरकत नाही.
आणि स्वामींचा.
आणि स्वामी आहेतच आपल्या पाठीशी.
अर्चना, तुम्ही स्वामींच्या खूप भक्त आहात ना?
हो, खूप.
मग काही आहे अनुभव तुमचा स्वामींविषयी असा जो?
स्वामींबद्दल भरपूर अनुभव आहेत. ज्याप्रमाणे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्याचप्रमाणे कितीही अगदी गंभीर प्रसंग आपल्यावर आला, अगदी दुःख म्हणो किंवा सुख असो, त्या प्रसंगातनं स्वामी अलगद आपल्याला बाहेर काढतात, ते कळत नाही.
हं, हं, हं. तारतात. म्हणजे लिटरली साबुदाण्यासारखा फुलला पाहिजे.
हो, पूर्ण फुलतो तो,
हं,
तरच त्या वडीला मजा आहे, अदरवाईज नो मजा. आता गॅस कमी करायचा आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे जे खजूर घेतलेले आहेत ते घालूया.
हं, हं,
ते बिया काढलेले आहेत आणि सॉफ्ट खजूर आहे.
हं,
त्याच्यानंतर आपण थोडीशी साखर घालूया, एक साधारण 3 टेबलस्पून.
हं.
आणि काजू आपलं मिल्क पावडर आहे ती पण घेऊया 3 टेबलस्पून.
दुधाची.
थोडासा पिस्ता थोडा वरून घालू, थोडा आधी घालू.
त्यातच.
आणि आता हे मंद ह्याच्यावर सगळं परतून परतून घ्यायचं आहे आपल्याला, छान गोळा होईपर्यंत. कुठेही आपण इथे पाणी नाही यूज करत आहे, काही नाही, म्हणजे आपण मावा नाही यूज केलाय, पण त्याच्याऐवजी दूध पावडर घेतली म्हणजे.
हो.
आणि ही ना टिकते पण, एक साधारण 10-15 दिवस ह्याला काही होणार नाही.
हो.
हा, फ्रीजमध्ये नाही, बाहेर बाहेर टिकते.
फ्रिजमध्ये ठेवून द्यायची. बाहेर टिकते? ओह!
मग ह्यात तुला अगर वेलची, हां, येस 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 येस.
म्हणजे लहान मुलांना शाळेत घेऊन जाण्यासाठी किती मस्त आहे ना?
आणि कसं आहे माहिती आहे का, ह्याच्यात मी महिलांसाठी पण छान आहेत आणि मी ह्याच्यात कुठेही पाणी नाही वापरलं, त्यामुळे ही टिकणार.
महिलांसाठी पण छान आहे. हं.
आपण मावा नाही वापरले त्यामुळे ही टिकणार नाही. तर एरवी आपण कुठचीही मिठाई केली माव्याची, ते साधारण 2 दिवसामध्ये ती खराब होते.
खराब होऊन जाते.
2 दिवसात. आणि पण आपण ती एवढी करतो आणि आपल्याला ती एवढी आवडते ना की त्यामुळे ती 2 दिवसामध्ये संपतेच.
हं. येस.
कारण हे कसं आहे म्हणजे कुकिंग म्हणजे ना एक सगळ्यात मोठं पेशन्सचं काम आहे.
पेशन्सचं काम आहे. हो.
हां, जसं एखादा माणूस कुठच्याही परिस्थितीतून जाताना त्याला पेशन्स लागतात, त्याप्रमाणेच हे कुकिंग आहे. आता तुला हे दिसतंय की असं सुकं सुकं आहे, पण ते आपण त्याच्यामध्ये घातलं ना की बरोबर ते होणार आहे. ह्याचे तू लाडू पण करू शकतेस. मग ह्याच्यात तुम्ही थोडंसं खोबरं, सुकं खोबरं ॲड करू शकतात.
खोबरं टाकायचं.
हां,
हं. आणि तुम्हाला जवळ-जवळ किती रेसिपी येतात म्हणजे तरी?
आता हे थोडंसं आपण
<chuckles>
भरपूर अगं, कारण कसं आहे ना, आपण जेव्हा एक रेसिपी करतो, आता खजूर म्हटलं की ह्याच्यामध्ये दुसऱ्या 2 रेसिपी दडलेल्या असतात ऑलरेडी, त्यात आपण व्हेरिएशन्स करू शकतो ना.
हो.
आता हे जे आपण हे करतोय ह्याच्यावर तुम्ही सुकं खोबरं ॲड केलं की त्याचा तुम्ही लाडू झाला, असं असतं.
हं.
हां, आता हे मी खाली उतरवून, आता हे झालेलं आहे, गॅस बंद करते आणि खाली उतरून थोडासा त्याला सेट करायचं आहे आपल्याला, जरा गोळा करून घ्यायचा त्याचा.
हं. हं. येस. तुम्हाला असं कंटाळा नाही येत का कधी असं किचनचा? कारण की बऱ्याच बायकांचं असतं, की अरे खूप कंटाळा आलाय मला, 2 दिवस मस्त आराम पाहिजे. तुम्हाला असं होतं कधी?
कधीच नाही, उलट मला माझं कुकिंग नसेल ना तर मला वेड लागतं.
<chuckles> तर वेड लागतं. <chuckles> ठीक आहे, तर आपण हे सगळं सारण ट्रेमध्ये काढलं.
सारण ट्रेमध्ये काढायचं. असं तुला प्रश्न पडला असेल ना मगाशी, अरे बापरे हे सुकच आहे, कशी याची वडी होणार?
या. हो हो, खरंच मला वाटलं की हो.
हो ना? आता एक 10 मिनिटं आपण अशीच ठेवूया तिला, हां, थंड होईपर्यंत.
10 मिनिटं ठेवायचे का?
आणि मग आपण त्याच्यात कट करूया. आपण आता थोडंसं त्याच्यावरती पिस्ता घालूया.
ते एवढं दिसतानाच टेम्पटिंग दिसतंय ना.
टेम्पटिंग दिसते ना, खूप छान.
<chuckles> खजूर आपण बऱ्याच गोष्टींमध्ये टाकून खाल्लत, पण बर्फी कधीच खाल्ली नव्हती खजूरची.
वडी, हां, बर्फी म्हटलं ती थोडीशी सॉफ्ट होते, तर ही वडी झाली.
वडी, सॉरी वडी. आणि हे बाप्पासाठी तर एकदम परफेक्ट आहे, है ना?
येस. आणि हा तुमचा टिकणार पण, म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी जरी केला तरी तुमचा गणपती विसर्जनपर्यंत आरामात राहणार, ह्याचा काही प्रॉब्लेम नाही.
11 दिवसांचं. अनंत चतुर्थीपर्यंत तुमचं.
तुम्ही छोटे छोटे लाडू करा तरीही चालतील, असं तुम्ही काही करू शकता.
आणि बाप्पाला नैवेद्याला पण 11 दिवसात किंवा 5 दिवसाचा तुमच्याकडे बाप्पा असेल तर असं काही छान छान रेसिपी तुम्ही करून बाप्पालाही व्यवस्थित मस्त रोज नवीन नवीन नैवेद्य दाखवू शकता गोडाचे, है ना?
हो हो, कधी पण करू शकता. हां, नैवेद्य दाखवू शकता. त्यात आपण 15 मिनिटं वाट बघूया.
हां, ठीक आहे.
15 मिनिटं झालेली आहेत आणि मस्तपैकी सेट झालेली आहे बघ आपली वडी.
येस. हो.
तर आता आपण ते कट करून घेऊया.
मस्त वडी पडणार सुद्धा छान आहे ती. आहा.
आवाज पण येतो बघ.
कर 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 कर. <chuckles>
आणि ह्या एकदम मोठ्या नाही करायच्या, लहानच, म्हणजे हे एवढ्याच करायच्या.
बारीक बारीक करायची.
बघ ती एवढी छान सेट झालेली आहे की ती आपण कट करतानाच मस्तपैकी हलते बघ कशी. कलथा घेऊया, म्हणजे कसं आधी आपण जरी कट केलं तरी सुरुवात ते करायलाच लागतं हे काम, म्हणजे ते अजून छान अशा सेपरेट होतात.
सजावटीच्या पण खूप आयडिया असतील ना तुमच्याकडे?
आहे, पण त्याच्यामध्ये जास्त एवढा माझा हातखंड नाही आहे, पण ठीक आहे, कारण प्रेझेंटेशन पण हे झालं पाहिजे ना, म्हणजे पदार्थ कसा तो खाऊसा वाटला पाहिजे पटकन.
खुलून दिसतो. दिसताना तरी खूप टेम्प्ट दिसतंय.
मस्तपैकी खजूर डिंकवडी तयार आहे, बाप्पासाठी नैवेद्य तयार आहे.
<chuckles> बाप्पासाठी.
बाप्पाला पण आपण व्हेरिएशन्स देतो आहे. तर बाप्पाचा नैवेद्यामध्ये तुम्हाला मी मस्तपैकी 2 रेसिपीज दाखवलेल्या आहेत आणि मला वाटतं ह्या गणपतीला तूही घरी करायची असते.
येस. येस. <chuckles>
आता टेस्टिंगचा विषय आला म्हटल्यावर तुला टेस्ट करायलाच लागेल, कारण मला इथे सांगायला लागेल ना तुला कशी झाली ती,
येस. येस, आपण बघूयात खाऊन. काय मस्त आहे, क्रंची आणि
कारण डिंक आहे ना त्याच्यामध्ये.
मस्त असं खजूरचं ना, खजूर तर आहेच, थोडंसं ना असं केकचा पण थोडंसं केक खाल्ल्यासारखं वाटतं, थोडंसं वेगळं.
पण कसं आहे माहिती आहे, थंडीच्या दिवसामध्ये वगैरे तुम्ही हे करून खाऊ शकता, म्हणजे खूप चांगलं आहे. कारण ह्याच्यात आपण सगळं म्हणजे कसं घेतलंय बघ, प्युअर घेतलंय. डिंक आहे, त्यांनी आपल्या कंबर दुखत असेल तर थांबते, खजूर आहे पौष्टिक तुझा, आणि साजूक तूप घेतलेलं आहे, बाकी काहीच नाही, आणि मिल्क पावडर घातलेली आहे.
मुलींसाठी तर
मग तुम्ही खजूर घातले तर तुम्ही साखर नाही घातली तरीही चालणार आहे, कारण आपण साखर हार्डली 2 ते 3 टेबलस्पून घातली, त्याच्यावर नाही घातली.
हो, आणि मुळात ना क्रंची, हा क्रिस्पी झाली आहे.
क्रिस्पी. क्रिस्पीनेस आहे.
हा, तर नेहमीच ताई ना कमी साहित्यात मस्त झटपट बनणाऱ्या रेसिपी दाखवतात आणि बाप्पासाठी तुमच्याकडे फार कमी वेळ असतो, तुम्हाला बाकीच्या गोष्टी सुद्धा आवरायच्या असतात आणि पटापट बनवण्यासाठी गोष्टी ज्या हव्या असतात त्या आज आपल्याला ताईने दाखवलेल्या आहेत. मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा आपल्याला तुम्ही अशीच एक रेसिपी शेव बर्फी दाखवलेली आणि आजच्या या एपिसोडमध्ये तुम्ही ही छान झटपट बनणारी रेसिपी दाखवलेली आहे.
येस, शेव बर्फी दाखवलेली.
अगदी 10 मिनिटात बनणारी रेसिपी तुमची आहे ही. आणि thank you so much ताई, तुम्ही मला वेळ दिलात. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much.
आणि आपल्या प्रेक्षकांनाही गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. ganpati bappa morya.
Morya. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ganpati bappa.
Morya.